महानगरपालिका जरी असल्या तरी आपण पाहतोय की राजकारणाचं ज्या पद्धतीनं गुन्हेगारीकरण झालेलं आहे, खुलेआम
नाही, त्याला मला मी गुन्हेगारीकरणपेक्षा मला त्याचं म्हण मी चांगला शब्द म्हणजे विद्रुपीकरण.
यांचं यांचं मुळामध्ये
विद्रुपीकरण झालं आहे. म्हणजे मी मगाशी धुरंधरचा उल्लेख केला आहे, त्याच्यामध्ये कराचीमधले एक ल्यारी शहर आहे दाखवलेलं. ज्या पद्धतीनं ल्यारी शहरातल्या माफियांची मोडस ऑपरेंडी होती किंवा झालेली होती त्यावेळेला, त्याच पद्धतीनं मुंबई, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड या प्रमुख शहरामध्ये, नागपूर, त्याच पद्धतीनं आज हां
नाही नाही ही नाही, तुम्ही प्रमुख शहरं घेऊच नका. तुम्ही मराठवाड्यामध्ये जा, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये जा, तुम्ही विदर्भामध्ये जा, आणि जी छोटी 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 जी शहरं आता जी उभी राहत आहेत ना, तिकडची परिस्थिती बघा.
बीड आहे,
मग
नाही, पण म्हणून मी मागे एकदा बोललो होतो की आपल्या देशाला पंतप्रधान पाहिजे. देशाला पंतप्रधान नाही आहे, भाजपला पंतप्रधान आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला मुख्यमंत्री नाही आहे, जो आहे तो भाजपचा आहे. म्हणजे हे सगळेजण त्यांचा पक्ष आणि सत्ता एवढं सत्तांध झालेली आहेत लोकं की लोकं मेले तरी चालतील, नागरिक मेले तरी चालतील, त्यांची मुलं बाळं ड्रग्सच्या आहारी गेले तरी चालतील, त्याच्यात धंदे करणारे आपल्या बाजूला बसले तरी चालतील, पण आम्हाला सत्ता पाहिजे. ही ही जी काही एक वृत्ती बळ नाही काय म्हणजे
ह्याच्यावरती आपण काय करणार? ठीक आहे, आपल्याकडे कायदा सुव्यवस्थेचं खातं नाही आहे, आपल्याकडे सरकार नाही आहे, पण आपल्याकडे जनसंघटन आहे ना,
नाही नाही ह्याच्यासाठी जेव्हा ह्याच्यासाठी शेवटी काय आहे, जसं राज म्हणाल तसं की सत्ता हातात असणं गरजेचं आहे की जिकडे आपण कायदेशीर बंधनं उद्या जाऊन तिकडे धाड टाकली, धाड टाकल्यानंतर यांचेच बगलबच्चे निघाले तर लोक आता गेल्या नगर परिषदाच्या निवडणुकीमध्ये मालवण वगैरे त्या भागात त्यांच्याच युतीतल्या मित्रपक्षाने त्यांच्या दुसऱ्या पक्षावरती धाड टाकली, काय मिळवलं? पैसे दिसले, पुढे काय झालं?
Clean chit.
Clean chit. उपयोग काय?
म्हणजे काय होतं, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी बंधनांना बंधनं घालण्याला सुरुवात होण्यासाठी या महानगरपालिका आत्ता या क्षणाला खूप महत्त्वाच्या आहेत आणि लोकांनी त्यांचा राग, मला असं वाटतं हा जे सगळं महाराष्ट्रात चालू आहे हा इथे व्यक्त करणं गरजेचं आहे. ही सत्ता आमच्यासाठी नको आहे, परंतु ज्या काही गोष्टी होत आहेत याच्यावरती जर बंधनं आणायची असतील, त्याला सुरुवात जर समजा करायची असेल तर मला असं वाटतं महानगरपालिका आत्ता ही गरज आहे, ज्याच्यासाठी खास करून मुंबई, ठाणा, पुणा, नाशिक, तुमचं मीरा भाईंदर असेल, कल्याण डोंबिवली असेल, इतर सगळ्या महानगरपालिका, इथे लोकांनी आत्ता राग व्यक्त करणं गरजेचं आहे.
मुंबई
काय होतंय, लोकांकडनं जर समजा त्यांनाच मतदान होत असेल, बाकीच्या गोष्टी सोडा, ते माघारी घेऊन पैसे देऊन काहीतरी ते माघारी घ्यायला लावणं वगैरे वगैरे, पण लोकांनी जर समजा मतदानातनं राग व्यक्त नाही केला तर मला असं वाटतं की ते मग आपण म्हणतो ना नंतर की ते राजानं मारलं काय आणि पावसानं झोडलं काय, तक्रार कोणाकडे करायची?
लोक तुमच्याकडे करणार लोक तक्रार.
हो, तक्रार नुसतं म्हणजे आमच्याकडे फक्त तक्रार, मतं नाहीत असं थोडी होतं.
आता आता उमेदवार जे माघार घेत आहेत, आता ह्याच्या पुढची परिस्थिती कदाचित अशी होईल की जसं अमेरिकेने तो व्हेनेझुएलाचा अध्यक्ष उचलून नेला, तसे आता जिल्हाध्यक्ष आणि सगळे महापौर उचलून घेऊन जातील दिल्लीला, सुरत सुरतेला.
वे वेनेज व्हेनेझुलाचे अध्यक्ष मादुरो,
आपले मंत्री नेलेच ना त्यांनी,
नाही, माझं म्हणणं तेच आहे की माझं हे जे
नाही नाही वे वे व्हेनेझुला एक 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 देश आहे, व्हेनेझुला एक देश आहे.
म्हणजे आपले मंत्री जसे उचलून त्यांनी सुरतला नेले, मला वाटतं नाही नाही संजय, जसं आपले मंत्री यांनी उचलून सुरत आणि गुवाहाटीला नेले, ट्रम्पनी तेच केलं.
हो, नेले, तेच केलं आहे. नाही नाही, व्हेनेझुला देशाची लोकसंख्या सुद्धा दोन कोटी तीस लाख आहे आणि मुंबईची लोकसंख्या सुद्धा आपण मगाशी म्हणाला
म्हणजे सुरुवात इथून झाली.
दोन एकतीस.
त्यानुसार दोन एकतीस आहे.
नाही मग
आणि दोन्ही शहरांचे आणि व्हेनेझुलाचे प्रश्न तसेच आहेत. कोणत्याही प्रकारचा विकास नाही, ड्रग्स तेवढंच आहे, गुन्हेगारी आहे.
ड्रग्ज,
मग आता इथून कोणाला उचलायचं आहे?
पण तिथल्या अध्यक्षाला जे करतात त्यांना उचललंच पाहिजे. <clears throat> त्यांना जर का तुम्ही चोंबाळत बसलात केवळ सत्ता पाहिजे म्हणून, तर सत्यानाश तुम त्यांचाही होणार आहे जे चोंबाळतात त्यांचं.